आपले उमेदवार हे तरे साहेब, हे तरे साहेबांबद्दल बोलायचं झालं की ती गेले कुठल्याही दहा वर्ष आमदार होते, नंतर ते थोड्याशा आपल्या कुठे चुकीमुळे त्यांना थोडा दगाफटका झाला. पण आता जी सिच्युएशन आहे, आपल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की कुठलेही मतभेद न ठेवता आपली आणि राहिली गोष्ट, आपण सुद्धा मतदार राजांनी लोकसभेला ज्या प्रकारे कार्यकर्त्यांनी काम केलं तसंच विधानसभेला सुद्धा काम करावं आणि विलास तरे यांना बहुमताने निवडून द्यावा, हीच मी कार्यकर्त्यांना आणि विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यापुढील मार्गदर्शनासाठी मी आमंत्रित करते माननीय सौ
जी पहिली शाळा स्थापन केली त्या सावित्रीबाई फुले यांच्याही प्रतिमेला वंदन. तसेच विद्येच्या देवता सरस्वती यांच्या सुद्धा प्रतिमेला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी तसेच बोईसर विधानसभेचे मतदार विलासजी तरे साहेब, असे एकनाथ शिंदे यांच्या जाहीर उपस्थितीत ही सभा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी विविध अशा योजना राबवल्या आहेत. त्यामध्ये अंगणवाडी सेविकांना मानधन वाढविले, तसेच आशा वर्कर यांना सुद्धा मान बहीण आमची मुलांना पैसे देते भाड्याला आणि मुलं शाळेत जातात. तसेच दवाखाना म्हटला तरी दवाखान्यात सुद्धा जाण्यासाठी आता पाचशे रुपये तरी महिलांच्या जवळ असतात. तर खरोखरच मी एकनाथ जी शिंदेंना धन्यवाद देईन. तसेच.
एवढं मात्र सर्वांनी तयारीत राहायचं आहे आणि ते करावंच लागणार आहे. यापुढील मार्गदर्शन आणि उद्बोधन करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करते सौरभ आप्पा सर, युवा सेना जिल्हा प्रमुख यांनी उपस्थित सर्वांना मार्गदर्शन करावे विनंती.
या बोईसर विधानसभेमध्ये लाभार्थी आहे आणि प्रत्यक्षात त्यांना या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. आणि माता भगिनींचा असा विचार करणारा या राज्यामध्ये सगळ्यात पहिला असा मुख्यमंत्री झाला. आणि एवढंच नव्हे तर या राज्यातील युवकांचे प्रश्न सोडवण्याचं काम देखील त्यांनी.